शिक्षक हे स्वाभिमानी असतात, साधे असतात, प्रामाणिक असतात असं म्हणतात, परंतु उमेदवार म्हणून विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारांनी महिलांना नाकातली नथ, साडी आणि पुरुषांना Raymondचा कपडा वा त्या ठिकाणी वाटण्यात आला. किती दुर्दैव आहे. पण नाशिकमध्ये स्वाभिमानी महिला शिक्षिकांनी त्या साड्यांची होळी केली, नथीची होळी केली आणि सगळ्यात महत्त्वाचं Raymondचा कपडा मात्र शिक्षकांनी वापस केलेला नाही. खरं तर त्याची सुद्धा होळी करणं अपेक्षित होतं, पण शिक्षक सुद्धा भ्रष्टाचारी निघाले. माझ्या दाढीत जेवढी केस आहेत तेवढी आमच्या बहुजनांची पोरं जर शिकली, स्वतःच्या पायावर उभी राहिली आणि ती जर इथल्या मनुवाद्यांच्या छाताडावर थयथया जर नाचली तर माझ्या या जीवनाचं सार्थक झालं. कारण आजपर्यंत आम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवलं. नाकातल्या नथीवर आणि Raymondच्या कपड्यावर जर शिक्षक विकला जात असेल, जर शिक्षक मतदान करणार असेल, जर शिक्षक आपला इमान विकणार असेल तर हे काय तरुणाई घडवणार? शिक्षण काय न्यायदानाचं त्या ठिकाणी साधन झालंय का? तर अजिबात नाही. कारण शिक्षक हा विकला जातोय आणि शिक्षक महिला ह्या नाकातल्या नथनीसाठी किंवा शिक्षक एखाद्या Raymondच्या कपड्यासाठी जर लाचारी पत्करत असेल तर याच्यापेक्षा महाराष्ट्रातलं दुसरं दुर्दैव काय असू शकत नाही. आणि हे महाराष्ट्रात, खास करून उत्तर महाराष्ट्रात घडलंय. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा असं कधी काळी आपल्या कानावर पडलंय. तो गुरु कपड्यावर विकला जातोय, ती गुरुमाऊली नाकातल्या नथनीवर विकली जाते. याच्यावर विश्वास बसेल का तुमचा? या सगळ्याचा बाजार याच महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये उठलाय आणि सगळे याच्यावर गप्प आहेत, कुणीही बोलायला तयार नाही. कारण कारण शिक्षक हा विकला जाऊ शकतो किंवा शिक्षक हा इतका लाचार असू शकतो याच्यावर विश्वासच बसायला तयार नाही. या मुद्द्यावर चर्चा करू मित्रांनो. जय जिजाऊ. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रत्येक आपल्या जिवंत विचारांच्या माणसापर्यंत पाठवा. म्हणून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्येविना मती गेली, मिती मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, वित्ताविना शूद्र खचले आणि एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले असं महात्मा फुले सांगतात.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार आहे तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, बहुजन हिताय बहुजन सुखाय याच संकल्पना आमच्या महाराष्ट्राच्या मातीत मांडल्या गेल्या. कर्मवीर भाऊराव पाटील असतील, जगदाळे मामा असतील, तिकडं मराठवाड्यात इस्तळकर दादा असतील, धाराशिवला किंवा कळंबमध्ये ज्ञानदेव मोहेकर असतील, आणि असे असंख्य शिक्षण महर्षी जे आहेत ज्यांनी आपली हयात शिक्षणासाठी घालवली आणि त्यांच्या पुढच्या पिढ्या सुद्धा चांगलं दर्जेदार आणि कसं जास्तीत जास्त मोफत शिक्षण देता यावं, प्रत्येक गाव खेड्यापर्यंत पोहोचावं यासाठी प्रयत्न करतात. मी त्याच मोहेकर शाळेचा आणि महाविद्यालयाचा सुद्धा विद्यार्थी. मला अभिमान आहे आमच्या त्या ज्ञानदान करणाऱ्या त्या शिक्षकांवर आणि गुरुजनांवर सुद्धा. आणि मी आज बातमी काय वाचतोय, सध्या विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. लातूरमध्ये शिक्षक हे नीट परीक्षेमध्ये घोटाळा करतात, वाईट वाटतं. तो संजय जाधव नावाचा शिक्षक हा टेंभुर्णी जवळच्या एका शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेचा पहिली ते चौथीचा शिक्षक असताना सुद्धा शाळेवर अकरा अकरा महिने म्हणजे वर्षभर फिरकत नाही आणि लातूरमध्ये खाजगी क्लासेस चालवतो आणि नजरेवर येईल म्हणून एक जिल्हाधिकारी कोणतरी तिकडं मराठवाड्यात बसतो आणि त्याच्या आशीर्वादाने तो वेळोवेळी बदला करून क्रीम पोस्टला बसतो आणि शाळेकडे फिरकत नाही. आणि ज्यावेळेस तो शाळेवर आता गरजेच आहे त्यावेळेस बरोबर वर्षभरात दोन वर्षात लगेच रजा मागतो आणि अक्कलकोटला जातो आणि तिथून घोटाळ्याचं कनेक्शन चिटकतं जे माढा तालुक्यामध्ये आहे. दुसऱ्या बाजूला ज्यावेळेस प्रचार यंत्रणा सुरू आहे शिक्षक मतदारसंघाची, म्हणजे एकतर भ्रष्टाचारी आहेच, देशाला राज्याला आणि विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वाला चुना लावला जातो. दुसऱ्या बाजूला मात्र जे शिक्षक गुरु म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, मतदानामध्ये मतं विकतात, मतं विकली जातात, रेट ठरवला जातो, हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु तोच शिक्षक जर महिला असेल तर नथनीसाठी मतदान करणार असेल आणि जो पुरुष शिक्षक अंगावर कपडे नसल्यासारखं नागडाच फिरतोय शिक्षक म्हणून रेमंड कपडा घेतोय आणि मग मतदान करणार त्या उमेदवाराला, अरे लाजा वाटल्या पाहिजेत, आपण काय करतोय. या शिक्षकाकडून, त्यांच्या मुलाबाळांकडून, बायकोकडून काय अपेक्षा आहेत? आणि जो रेमंडचा कपडा घेऊन मतदान करणार आहे किंवा जी महिला शिक्षिका नथ घेऊन त्या ठिकाणी उद्या शाळेवर शिक्षक शिक्षण देणार आहे, त्या शिक्षकांना सर किंवा मॅडम म्हणायची तरी त्यांची लायकी तेवढी राहील का? म्हणजे काय आपण काय करतोय? म्हणजे आपल्याला जर अक्कल नसेल आणि आपण जर विकले जात असो आणि निर्बुद्धासारखं जर आपण रांगेत उभं राहून जर Raymondचे कपडे घेत असो, आपण याद्या पाठवून जर नथी घेत असू किंवा आपल्याकडं घरामध्येच घरापर्यंत सगळे वाटप करायला येतात आणि समजा बाराची वेळ दिली त्या शिक्षकाला त्या हे वाटप करणाऱ्यांनी आणि बाराचे दोन झाले तर ते शिक्षक महिला किंवा पुरुष चार चार वेळेस त्यांना फोन करतात, कधी येताय साहेब, घरीच थांबलोय, मला बाहेर जायचंय. कुठं जायचं नसतं त्याला, ते कधी Raymondचा कपडा येतोय किंवा नाकात घालायची नथ कधी घालते असं वाटतंय. आणि त्याच्यातून सगळ्यात महत्वाचं, नवरा बायको जर शिक्षक असतील तर बोलूच नका, नटून थटून त्या माणसाची वाटच बघ बसलेत की कधी मला आम्हाला आता एक जणाला भर पेरावा त्या कपडे मिळणार आहेत आणि दुसऱ्याला मस्त नाकात घालायला नथनी मिळणार आहे. हे लाख लाख रुपये पगार असणाऱ्या शिक्षकांची अवस्था आहे. काय बोलायचं याच्यावर? कर्मवीर भाऊराव पाटलांचं एक वाक्य, जे विचाराने जिवंत असतील त्या शिक्षकांसाठी फक्त सांगतोय, त्यांनी मनावर घ्यावं एवढी त्यांची म्हणजे पात्रता आता राहिलीच नाही माझ्या तरी नजरेत, कारण मी तर शिक्षकांची बरीच आंदोलनं केलीत पुण्यामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने. ज्यावेळेस एक मारवाडी माणूस ज्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटलांकडे गेला आणि त्यांना ही सगळी व्यवस्था माहीत होती, त्यावेळेस त्यांचं असं मत होतं, माझ्या दाढीत जेवढे केस आहेत ना, म्हणजे तुमचं सोडा आहे, तुम्ही जे काय बाहेरून आलाय किंवा काय असेल असू द्या, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण कर्मवीरांना असं वाटत होतं की माझ्या दाढीत जेवढी केस आहेत तेवढी आमच्या बहुजनांची पोरं जर शिकली, स्वतःच्या पायावर उभी राहिली आणि ती जर इथल्या मनुवाद्यांच्या छाताडावर थयथया जर नाचली तर माझ्या या जीवनाचं सार्थक झालं, कारण आजपर्यंत आम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवलं. पंजाबराव देशमुखांना काय आहे, म्हणजे त्यांनी काय केलं ह्या समाजासाठी? खूप मोठी थोर माणसं होऊन गेली. नाव बदला म्हणले शाळेवरच, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं होतं, ते म्हणले वेळ पडली तर बापाचं नाव बदलेल, पण एकदा शाळेला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. अरे हा के-, केवढा मोठा वारसा आहे, केवढा मोठा आदर्श आहे. आणि आताचे शिक्षक काय करतात? साले शिक्षक मतदारसंघामध्ये मतदान करण्यासाठी Raymondचा कपडा घेतात आणि किंवा, अ, महिला त्या नथ घेतात. म्हणजे मला तर ह्या सगळ्या शिक्षक ह्या नावाचीच लाज वाटायला लागले.
आणि हे महाराष्ट्राच्या समोर आलंय. भले एक शिक्षकाने घेऊ द्या किंवा हजारो शिक्षकांनी घेऊ द्या, घेतलंय हे वाईट आहे. शिक्षकाने टीईटी घोटाळा केलाय, तो तोही जिल्हा परिषद शिक्षक आहे. एक नाही दोन आहेत जे केंद्रात त्या ठिकाणी. आता हे सगळं राष्ट्रीय स्तरावरचा हा विषय, हा काय फक्त राज्यातला विषय, नॅशनल विषय आहे. आणि हे जर शिक्षक असे ह्यांचे हात काळे असतील तर हे काय ज्ञानदान करणार? दुर्दैवी शिक्षण व्यवस्थेची लक्तर हे अशा बदनाम लोकांमुळे त्या ठिकाणी हे होतात. आणि हेच घोटाळेबाज हेच आहेत, खोटं बोलून खोटे मेडिकल बिल. अरे मही आपल्या बायका लेकरांना तुम्ही मेंटली अनफिट आहेत, डिस्टर्ब आहेत, वेड्याचे म्हणजे वाईट परिस्थिती आहे म्हणून तुम्ही बदल्या मागता किंवा इकडे इकडे जाता आणि मजा मारता. हे ह्या संजय जाधवनी नीट परीक्षेमध्ये दाखवून दिलंय. याच्यापेक्षा वाईट अवस्था काही असू शकत नाही. असली ना विकृत विकृती, नराधम वृत्ती ही वेळी शासनाने कायदेशीर मार्गाने ठेचली पाहिजे असं माझ्यासारख्याच्या तरी मनात येत. शिक्षणाचा दर्जा यांच्यामुळेच घसरलाय. मोफत शिक्षण यांच्यामुळेच. अहो जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सगळं काही मिळतं, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये सगळं काही विद्यार्थ्यांना मिळतं, पण हे बोंबलत दुसरीकडे फिरतात म्हणून खाजगी शाळा मोठ्या मोठ्या झाल्या, तिकडे लोक पैसे घालून चालले, ज्यांच्याकडे नाही त्यांनी काय करायचं? याची लाज शिक्षकांना जर वाटत असेल तर त्यांनी नथनी किंवा तो Raymondचा कपडा घ्यायचा की नाही हे ठरवावं. आणि लाज जर असेल तर आत्मक्लेश करा, नाहीतर मातीत जा घोटाळेबाजांनो. धन्यवाद.